आज आपण दिवाळी फराळमध्ये गोडाचा पदार्थ म्हणजे खुसखुशीत तेलात नाही तर जिभेवर विरघळणारी शंकरपाळी बघणार आहोत. तुम्ही बघू शकता किती छान लेअर सुटलेले आहेत. वजनी आणि वाटीच्या दोन्ही प्रमाणात सांगणार आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी वजनी प्रमाण दाखवणार आहे. ह्या वाटीमध्ये साधारण पावशेर प्रमाण बसतं, पण मी तुम्हाला वजन करून दाखवणार आहे. आपल्याला तूप घ्यायचं आहे, तर वाटीने म्हणलं तर एक वाटी घ्यायचं आहे आणि वजनी म्हणलं तर पावशेर म्हणजे अडीचशे मिली अडीचशे ग्रॅम आहे. साखरसुद्धा त्याच वाटीने घ्यायचे. सर्व प्रमाण एकाच वाटीने घेतले म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. तुम्ही ज्या आकाराची वाटी घ्याल ती एकच घ्यायची आहे. एकाच वाटीने साखर, दूध, तूप, मैदा सर्व एकाच वाटीने घ्यायचे. तर आपण साखर अडीचशे ग्रॅम आणि तूप अडीचशे ग्रॅम घेतले. दूध पण त्याच वाटीने घ्यायचे. आधी सर्वात आधी गॅसवर दूध तापवण्यासाठी ठेवायचं, त्यात साखर टाकायची. फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला दूध गरम करून घ्यायचे. उकळी वगैरे आणायची नाही, कच्चं असेल तर उकळून घेऊ शकता. नंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आणि मग तूप टाकायचे. कधी कधी दुधामध्ये तूप जर टाकलं ना ते फाटू शकतं, म्हणून आपल्याला गॅस बंद करायचं आहे. दूध साखरेचं मिश्रण गरम आहे, त्यामध्ये तूप घातलं की ते पण गरम होतं. मस्त आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. असं मिश्रण तयार करून जर तुम्ही शंकरपाळी बनव बनवली ना, खूप एकदम खुसखुशीत बिस्किटसारखी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथे बघा मी एक किलोचं पॅकेट घेतलं आहे मैद्याचं. तर वजनी मी एक किलो मैदा घेतला आहे. वाटी जर म्हणली तर त्याच वाटीने ते सहा वाटी परफेक्ट बसलेलं आहे. तर बघू शकता इथे सहा वाटी मैदा भरलेला आहे. सहा वाटी मैद्यासाठी एक वाटी तूप, एक वाटी साखर, एक वाटी दूध, एकदम परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात कमी जास्त होत नाही. आणि तुम्ही किलोने जर घेणार तर एक किलो मैदा, अडीचशे ग्रॅम साखर, अडीचशे ग्रॅम तूप आणि अडीचशे ग्रॅम दूध लागतं. तर एक चमचा वेलची पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे. सर्व व्यवस्थित आधी मिक्स करून द्यायचं. आणि जे मिश्रण आहे ना हाताला सोशल म्हणजे कोमट असतानाच आपल्याला हे मिश्रण मळायचं आहे. तर बघा एवढं सर्व मिश्रण आपल्याला लागणार आहे या पिठासाठी. तर थोडं थोडं करत मिक्स करायचं आहे. मस्त याचा गोळा मळायचा आहे. चपातीसाठी जशी कणिक भिजवतो ना तशी एकदम घट्ट नाही मळायची, एकदम असं अलगद हलक्या हाताने आपल्याला याचा गोळा तयार करायचा आहे. म्हणजे एकदम खुसखुशीत शंकरपाळी तयार होती. अशा छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात ठेवल्या ना तुमचीसुद्धा शंकरपाळी एकदम मस्त खुसखुशीत होणार, अजिबात बिघडणार नाही. मी व्हिडिओमध्ये पूर्ण छोट्या छोट्या टिप्स सांगितलेल्या आहे, तुम्ही लक्ष देऊन जर बनवल्या तर एकदम मस्त अशी तुमची शंकरपाळी बनणार आहे. तर बघा मिक्स करायचं आहे. तर आबडधोबडच याचा असा मस्त गोळा करून घ्यायचा आहे. तर गोळा तयार झाला की आपण आता पोळी बनवण्यासाठी लगेच त्याचे गोळे तयार करून ठेवायचे, म्हणजे लाटताना आपल्याला जास्त वेळ जाणार नाही. तर तुम्हाला पोळी छोटी मोठी बनवायची असेल त्या आकारात गोळे बनवायचे. आणि आता हे पीठ गरम आहे त्यामुळे हे झाकून ठेवायचे. गरम असताना पोळी छान लाटली जाते, थंड जर झालं तर तूप थिजू शकतं आणि व्यवस्थित मग लाटता येत नाही. त्यातला एक गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर लाटून घ्यायचा.
खूप पातळ लाटायचं नाही, थोडं जाडच ठेवायचं, म्हणजे शंकरपाळीला खूप छान लेअर पडतात. तर बघा मस्त अशी जाड अशी पोळी लाटून घेतली. आता कटरच्या साहाय्याने त्याच्या कडा कापून टाकायच्या, म्हणजे मग सर्व शंकरपाळ्या एकसारख्या आकाराच्या येतात. हे आबडधोबड कडेचं जर ठेवलं ना तेलामध्ये ते विरघळतं आणि तेल पण खराब होतं आणि ते खाली तळाला बसून जळतं. त्याच्यामुळे हे कडा कापून घ्यायच्या आणि त्याचं पुन्हा गोळा करून पोळी लाटून घ्यायची आपल्याला. तर बघा ह्या साईजमध्ये जाडी ठेवायची, जास्त जाड पण नको आहे, नाही तर आतमध्ये कच्च्या राहू शकतात, जास्त पातळ पण नको आहे. आता तुम्हाला त्रिकोणी किंवा चौकोनी जशा आवडत असतील तशा तुम्ही याचे आकार काढून घेऊ शकता, छोटे मोठे. पण चौकोनी शंकरपाळी दिसायला पण छान वाटते आणि डोळ्यांनी छान दिसली की ती खायला पण छान वाटते. तर बघा थोड्याशा मी मोठ्या साईजमध्ये कट करणार आहे. तुम्हाला छोटी आवडत असेल तर तुम्ही साईज छोटी पण करू शकता. तर बघा मस्त अशी शंकरपाळी तयार झाली. तर आपण अशाच बऱ्याचशा शंकरपाळ्या करून घेऊया. तोपर्यंत तेल तापण्यासाठी ठेवूया, कारण शंकरपाळ्या करायला वेळ लागतो ना. तर मग थोड्याशा दोन तीन पोळ्या लाटून झाल्या का लगेच तळायला एका बाजूला ठेवायचं, म्हणजे दोन्ही कामं बरोबर होतात. तर बघा एवढ्या मी शंकरपाळ्या करून घेतल्यात. तेल तापलं की नाही बघायचं, तेलात टाकलं की असे बुडबुडे आले की समजायचं आपलं तेल तापले. जास्त कडकडीत तेल गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर तुम्हाला जर तेलाचा अंदाज आला नाही तर पहिले चार पाच शंकरपाळ्या टाकून तळून बघा त्याला लेअर पडतात की नाही. मग ते तेलाचं टेम्परेचर कमीच पाहिजे, ही महत्त्वाची टीप आहे. आणि मंद गॅसवर अशा शंकरपाळ्या तळायच्या. तेल जेवढं टाकले त्याच्या अंदाजाने त्याच्यात मावतील तेवढ्या शंकरपाळ्या घालायच्या, ही पण महत्त्वाची टीप आहे. आणि टाकल्याबरोबर लगेच हलवायच्या नाही, नाही तर ते तेलात विरघळू शकता. आणि मंद गॅसवर जेवढ्या तुम्ही शंकरपाळ्या तळशाल ना तेवढ्या त्या खरपूस तळल्या जातात आणि त्याला इतके छान लेअर सुटताना. मग फुल गॅसवर जर तळल्या ना अजिबात त्याला लेअर सुटत नाही, पटकन बाहेरून लाल होतात आणि मग ते आत आतमध्ये पांढऱ्याच राहतात. त्यामुळे शक्यतो शंकरपाळी तळताना मंद गॅसवर तळायची. तुम्ही जर जास्त मोठी कढई ठेवला असेल तर थोडासा मोठा गॅस करायचा, नाही तर खूप साऱ्या शंकरपाळ्या तळशाल आणि मंद गॅसवर त्या तळल्या जाणार नाही. त्यामुळे तुमची क्वांटिटी कशी आहे त्यानुसार तुम्ही गॅस कमी जास्त ठेवू शकता. तर बघा हे थोड्या थोड्या प्रमाणात तळले, त्यामुळे मी एकदम मंद गॅस केलेला आहे. बघू शकता मस्त लेअर सुटल्यात. कलर एकदम अशा सोनेरी रंगावर तळायच्या, कारण काढल्यानंतर सुद्धा त्या थोड्याशा जास्त लाल होतात, त्याच्यामुळे जास्त लाल करायच्या नाही तळताना, थोड्याशा कमी असताना त्या काढून घ्यायच्या. बघू शकता मस्त अशा शंकरपाळ्या झाल्यात. इथे एक किलोच्या वाटीच्या वजनी प्रमाणात मी सांगितलेलं आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिस्ट देईलच, तुम्हाला बनवायची असेल तिथे जाऊन बघू शकता. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये ही शंकरपाळी तयार होते, अजिबात चुकणार नाही, फसणार नाही आणि एकदम बिस्किट सारखी खुसखुशीत होती. तुम्ही बघू शकता डबल टिबल फुगली आहे. अशी मस्त एकदम मस्त आपली शंकरपाळी तुम्ही दिवाळीला नक्की याप्रमाणे करून बघा, अजिबात तुमची शंकरपाळी बिघडणार नाही. प्रत्येकाच्या घरात वजन काटा नसतोच, म्हणून मी इथे वाटीचं माप दिलेलं आहे. वाटीच्या प्रमाणाने केल्या तरी अशाच होतील आणि किलोच्या प्रमाणे केल्या तरी ह्या अशाच होतील. बघा हाताने एकदम आल्हाद याचे लेअर सुटत आहे, म्हणजे एवढी खुसखुशीत शंकरपाळी झाली आहे. कलरसुद्धा एकदम अप्रतिम झालेला आहे, चवीलासुद्धा एकदम भन्नाट झालेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवलेला, एक लाईक नक्की करा.